shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो. ज्याप्रमाणे श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित आहे, कार्तिक महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाला समर्पित आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारच्या उपवासाला खास महत्त्व आहे. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी व्रत पाळले जाते. यासोबतच संपत्ती आणि समृद्धीची देवी महालक्ष्मीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतानुसार या व्रताचे पालन केल्याने भक्तांना लक्ष्मी देवीची कृपा होते आणि त्यासोबतच जीवनात धन, यश आणि सुख समृद्धी येते. तसेच जीवनातील सर्व समस्या दूर होऊन धन समृद्धीने आयुष्य सुखी होते. हा पवित्र महिना मार्गशीर्ष 13 डिसेंबरपासून सुरू झालेला आहे. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला मंगळवार आणि मंगळवार जो आहे तो बजरंगबलीला समर्पित असतो. आपण विविध उपाय करतो, सेवा करतो जेणेकरून बजरंगबली आपल्यावर प्रसन्न व्हावे. पण मंगळवारी आपल्याला ह्या 5 चुका अजिबात करायच्या नाहीत आणि चुकून सुद्धा आपल्याकडनं ह्या 5 चुका जर झाल्या तर त्याच्यामुळे जे आहे हनुमान आपल्यावर नाराज होणार आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारची संकटही येणार आहेत. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. पवित्र महिना मार्गशीर्ष वसे लक्ष्मी अंश, तोच योग्य लक्ष्मी व्रत प्रत्येक वर्षी सर्वदा, असे हे लक्ष्मी स्तोत्र सांगतात. आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. त्याचप्रमाणे मंगळवार जो आहे तो हनुमानांना समर्पित आहे. हनुमान हे महादेवांचे 11वे रुद्र अवतार आहेत आणि ते स्वतः राम भक्त आहेत. आणि जर आपण मंगळवारी हनुमानांसमोर रामस्तुती केली, रामांचं नाम जप केला तर त्याच्यामुळे बजरंगबली फार लवकर आपल्यावर प्रसन्न हे होत असतात. बजरंगबलींना शनिदेवांनी वचन दिलेलं आहे की जे पण बजरंगबलीची सेवा करतील, आराधना करतील, पूजा करतील त्यांना कधीही शनिदेवापासून कोणत्याही प्रकारची भीती राहणार नाही. त्यांच्या कुंडलीमध्ये किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही शनीची साडेसाती असणार नाही. म्हणूनच जर मंगळवारी आपण व्रत पाळले तर शनीची साडेसाती, शनीचे जे अशुभ प्रभाव आहेत ते सुद्धा आपल्यावर कमी होतात. आपण बजरंगबलीला प्रसन्न करण्याकरता विविध सेवा करतात, विविध उपाय करतात. आपण त्यांना आवडणारे जे आहे रुईची पानं त्यांना अर्पण करतात, त्यांना गुलाबाची फुलं आवडतात ती अर्पण करतात, त्यांना शेंदूर आवडतो तो अर्पण करतात, नारळ आवडतो ते अर्पण करतात. त्यांना चमेलीची फुलं आवडतात, आपण ती अर्पण करतो. पण ह्या सगळ्या सेवा करतात, पण त्याबरोबर जर आपल्याकडनं काही चुका झालेल्या असल्या तर त्याच्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं फळ हे प्राप्त होत नाही. म्हणून जे आहे ह्या 5 चुका ज्या आहेत मंगळवारच्या दिवशी प्रत्येकाने कटाक्षाने टाळायच्या. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला मंगळवारच्या दिवशी अजिबात करायच्या नाही आहेत. सगळ्यात पहिली चूक जी आपल्याला मंगळवारच्या दिवशी अजिबात करायची ती नाही म्हणजे घरामध्ये आपल्याला लोखंडाची किंवा स्टीलची भांडी किंवा नेल कटर, चाकू, कात्री म्हणजे ह्या धारदार ज्या वस्तू असतात किंवा ह्या वस्तू ज्या लोखंडाच्या धातूच्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला अजिबात खरेदी करायच्या नाही आहेत. दुसरी सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे मंगळवारी आपल्याला न आपले केस कापायचे आहेत, न नखं कापायची आहेत, त्याचबरोबर जे आहे मुंडन नाही करायचं आहे, हे अशुभ मानलं जातं. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी अगर जर आपण केस कापले किंवा नखं कापली तर त्याच्यामुळे आपल्याला धनाची त्याचबरोबर बुद्धी ह्या दोन्हीची हानी होते. तिसरी सर्वात मुख्य गोष्ट म्हणजे मंगळवारी जे आपल्याला कोणालाही पैसे उधार द्यायचे नाही आहेत. जर आपण कोणालाही मंगळवारच्या दिवशी पैसे उधार दिले तर ते पैसे आपल्याला परत मिळण्यामध्ये खूप अडचणी ह्या येत असतात. त्याचबरोबर आपल्याला मंगळवारी जे आहे कोणत्याही नवीन कामामध्ये गुंतवणूकसुद्धा करायची नाही आहे. मंगळवारी जे आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे नाही आहेत. ह्या दिवशी जर तुम्हाला कपडे घालायचेच असतील तर तुम्ही भगव्या रंगाचे घाला, केसरी रंगाचे घाला, ते घालणं अतिशय शुभ मानलं जातं. कारण जर आपण भगवा रंगाचे किंवा केशरी रंगाचे कपडे परिधान करून बजरंगबलींची पूजा केली, आराधना केली, सेवा केली तर त्याच्यामुळे हनुमान आपल्यावर लवकरात लवकर प्रसन्न होत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळवारी मातीच्या वस्तू खरेदी केल्याने कुटुंबात अनेक प्रकारच्या अडचणी येतात. त्याचबरोबर मंगळवारी जे आपल्याला नवीन वाहनाची खरेदीसुद्धा करायची नाही आहे. तर ह्या 5 गोष्टी आहेत, ह्या 5 चुका आहेत ज्या आपल्याला मंगळवारच्या दिवशी आवर्जून टाळायच्या आहेत. कारण बऱ्याचदा आपल्याकडनं काही चुका झालेल्या असतात, आपल्याला माहिती नसतं, त्याच्यामुळे सुद्धा जे आपल्या घरावर दोष लागलेले असतात. आपण फार प्रयत्न करतो, फार कष्ट करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. तर त्या बऱ्याचदा अशी काही कारणं असतात जी आपल्याला माहिती नसतात. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडनंही ह्या चुका झाल्या नाही पाहिजेत. हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.